नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. बोरखेडी पोलीस स्टेशन ठाणेदार श्री सारंग नवलकर यांची मोठी कारवाई. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता आरोपींनी सोबत आणलेल्या अल्पवयीन मुलीच्या सहाय्याने पूजा मांडून तसेच जादूटोणा करून पैशाचा पाऊस पाडणार असल्याची कबुली दिली. जयपूर शिवारात जादूटोणा करत ही पूजा मांडण्यात आली होती. ती 20 आणि मार्च 21 अशी सलग 2 दिवस चालणार होती, असे कळते. पैशांचा पाऊस पाडण्यासह गुप्तधन शोधण्याकरिता जयपूर शिवारातील एका फार्म हाऊसवर 15 वर्षीय अल्पवयीन मुलीच्या हातून अघोरी पूजाचर्चा करणाऱ्या टोळीतील 9 आरोपींना बोराखेडी पोलिसांनी रंगेहात पकडले. 20 मार्चच्या रात्री 11 वाजता ही कारवाई करण्यात आली. जादूटोणा कायद्यासह विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. या घटनेतील आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता वर्तविली जात आहे. यातील मुख्य आरोपी मध्य प्रदेशातील उज्जैनचा तसेच अन्य आरोपी पुणे, मलकापूर, मोताळा, धामणगाव धाड येथील रहिवासी आहेत. तसेच आरोपींमध्ये दोन महिलांचा समावेश आहे. आरोपींच्या ताब्यातून एक कार, मोबाईल आणि अघोरी पूजेचे साहित्य असा 4,41,480 हजारांचा माल पोलिसांनी हस्तगत केला आहे. मोताळा तालुक्यातील जयपूर येथे राजेंद्र राठी याच्या शेतातील फार्म हाऊसवर 20 मार्चचे रात्री काही लोक मांत्रिकासह अघोरी पूजा करण्यासाठी एकत्रित जमणार असल्याची माहिती बोराखेडीचे ठाणेदार पोलीस निरीक्षक सारंग नवलकार यांना मिळाली होती. काही वेळातच कर्मचाऱ्यांसह त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाड घातली. तेथे मांत्रिक गणेश समाधान मोरे, महाकाली मंदिरामागे, उज्जैन, मध्य प्रदेश, हा 15 वर्षीय अल्पवयीन मुलीकडून पैशांचा पाऊस पाडण्यासाठी अघोरी पूजा करत असल्याचे आढळून आले. घटनास्थळावर लिंबू, नारळ, पिवळी खारीक, हळकुंड, विबे, राळ, हिरवी रंगाची डाळ, रुद्राक्ष दिसून आले. बोराखेडी पोलिसांनी या सर्व आरोपींना अटक केली. त्यांच्याविरुद्ध कलम 3(2 महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष अपिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालणे व त्यांचे समूळ उच्चाटन करणे अधिनियम 2013 अन्वये गुन्हा दाखल केला. 21 मार्चला मोताळा न्यायालयात हजर केले असता आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर अल्पवयीन मुलीस बुलडाणा येथील सखी केंद्रात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती समजताच ठाणेदार सारंग नवलकार यांनी क्षणाचा विलंब न करता अवघ्या काही मिनिटातच घटनास्थळ गाठून या टोळीचा पर्दाफाश केला. API Balaji Shengepallu, PSI Rajendra Kapale, Pravin Padol.
सुनील भवटे, मनोहर पंडित, नंदकिशोर धांडे यांच्या पथकाने ही धडाकेबाज कारवाई केली. आरोपींची नावे: गणेश समाधान मोरे, 32, उज्जैन, मध्य प्रदेश, फोर्म हाऊस मालक राजेंद्र विठ्ठलदास राठी, 60, जयपूर ता. मोताळा, नितीन विठ्ठल गायकवाड, 28, पिंपरी चिंचवड, पुणे, दीपक सुधाकर सुपे, 48, बोदवड हमू, पुणे, अमर रमेश पिजरकर, 45, हनुमाननगर, मलकापूर, रत्नदीप माधुरराव पाटील, 45, कृष्णानगर, पिंपरी चिंचवड, पुणे, मनोज सुधाकर मुधोळकर, 50, नसवाला चौक, मलकापूर, रमा निलेश आखाडे, 25, अंजमनगर, करमॅक्स चौकाजवळ, पिंपरी निगडिता, पिंपरी चिंचवड, पुणे व कोमल रमेश गायकवाड, 27, अजिंठानगर, TCI कंपनीजवळ, पिंपरी चिंचवड, पुणे.